नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागात अतिशय मालिकेला नवीन टर्न मिळून प्रेक्षकांनो, आता मालिकेमध्ये स्वानंदीने दाखवलेल्या एकाच व्हिडिओने समरची बोलती बंद होऊन मल्लिकाचे भांडेफोट होत मल्लिकाचे सगळ्यात मोठे कट कारस्थान समोर येताच आता आदिराचा संसार मोडण्यासाठी मल्लिकाने मंदाकिनीला पैसे देऊन आता मन मल्लिका ही मंदाकिनीला फ्लॅटसुद्धा विकत घेऊन देणार असल्याचे सत्य एकाच व्हिडिओतून स्वानंदी कशी आता समर समोर आणते आणि मल्लिकाचा खरा चेहरा त्या व्हिडिओतून समर समोर येऊन आदिराचा संसार मोडण्यासाठी काकू भयानक खेळी करत असल्याचे सत्य आता समरला समजून रागाच्या रुद्रावताराने आता आजी ही कशी मलिकाची राजवाड्यांच्या घरातूनच हकालपट्टी करते आणि इकडे मात्र आता मल्लिका आणि मंदाकिनी यांनी मिळून केलेला प्लान आणि मंदाकिनीने आता आदिराला डिवोर्स देण्यासाठी खेळलेली खेळी ही तिच्याच अंगलट येऊन स्वानंदीचे बाबा मंदाकिनीच्या हातात कसे आता डिव्होर्सचे पेपर देतात आणि डिव्होर्सचे पेपर बघता क्षणी मंदाकिनीच्या काळजाचा ठोका चुकून इकडे आता राजवाड्यांच्या घरातून मल्लिकाची कशी हकालपट्टी होते आणि इकडे आता स्वानंदी ही अधिरा आणि रोहनचा संसार कशी वाचवते, मल्लिकाचा खरा चेहरा समोर आणून रोहनचा संसार वाचून आता घडलेल्या पाच भयानक घटनेत समर स्वानंदीची माफी मागून स्वानंदीचा कसा स्वीकार करतो, खरी स्वानंदी कशी आता आजी आणि समर समोर येते, स्वानंदीला राजवाड्यांच्या आता घरात कसे मानाचे स्थान मिळते. प्रेक्षकांनो, हे सगळं या व्हिडिओमध्ये समोर आलं आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता पुन्हा एकदा मलिकाने भयानक कटकारस्थान करून समर आणि स्वानंदीला एकमेकांपासून आता बाजूला केलेलं असतं, दोघांमधला दुरावा वाढवलेला असतो आणि अंशुमनवरती स्वानंदीने खोटे नाटे घाणेरडे आरोप केले आणि माझा अंशुमन असा कधीच नाही हे समरच्या समोर आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन मलिकाने दाखवलेले असते आणि समरला आता म स्वानंदीचा खूप राग आलेला असतो आणि माझ्या भावावरती असे खोटे आरोप करून तुम्ही माझ्या कुटुंबापासून आणि माझ्या घरापासून लांब जात राहा आहात आणि मला आता तुमच्यासोबत बोलायची इच्छा देखील नाही असे समरने रागाने स्वानंदीला म्हटलेले असते. आणि आता इकडे अंशुमनला मलिकाला सगळ्यांना माहीत झालेलं असतं की स्वानंदीने काही जरी सांगितलं तरी आता दादाचा स्वानंदीवरती विश्वास बसणार नाही आणि म्हणूनच आता अंशुमन स्वानंदीला त्रास देत असतो. इकडे आता आजीने आता विचार करून स्वानंदीला आता बाहेर भेटायला आता घेऊन आलेली असते आणि आजी स्वानंदीला आता मंदिरात घेऊन जाताच आजीने आता स्वानंदीला विचारलेलं असतं की स्वानंदी, मला माहिती अगं तू खोटारडी बोलणारी मुलगी नाही आहे आणि मला एक सांग ना, खरंच अंशुमनला तू त्या मुलीसोबत हॉटेलमध्ये बघितलं होतं का गं?
तेव्हा आता स्वानंदीला धक्का बसतो आणि आजी असं अचानक का आजीने विचारलं असा आता प्रश्न स्वानंदीच्या मनात येतो. पण आता स्वानंदी सगळं काही खरं आजीला सांगते. स्वानंदी म्हणते की हे बघा आजी, मला खोटं बोलून काय करायचं? अंशुमन काय माझा काय दुश्मन आहे का? तो आपल्या घरातलाच एक माणूस आहे. पण तो ना राजवाड्यांच्या समोर एक बोलतो एक वागतो आणि तो त्याच्या मनात काहीतरी वेगळंच असतं आणि तो वेगळं करतो. अहो त्या मुलीने मुलीला ना त्याने असील घाणेरडे मेसेज पाठवले आणि त्या दिवशी हॉटेलमध्ये त्याने ना त्याने त्या मुलीचा गळासुद्धा दाबला. अहो बिचारी खूप घाबरली होती. आता आजीला धक्का बसतो आणि आजीकडे बघत स्वानंदी म्हणते की अंशुमनचं खरं रूप तुम्ही बघितलं नाही आजी, ते मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. उगाच मी कशाला खोटं बोलेन? मला खोटं बोलून काय मिळणार आहे? माझा काही त्यामध्ये फायदा आहे का? आणि घर तोडून मला काही मिळणार आहे का? हे बघा, मी एवढं सगळं खरं सांगितलं, राजवाड्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि माझाच रागराग करतात. माझेच या घरातील स्थान जवळपास संपुष्टात आले आजी. तेव्हा मला माझ्या संसाराची काळजी नाही का? तरीसुद्धा मी सत्याची बाजू घेऊ राहिले. आणि त्याच वेळेस आता आजीला स्वानंदीचं म्हणणं पटलेलं असतं. आणि त्यानंतर आता आजीकडे बघत स्वानंदी म्हणते की पण समर राजवाड्यांचा त्यांच्यावरती आंधळा विश्वास कसा आजी? त्यावेळेस आता आजीने स्वानंदीला लहानपणची मलिकाची गोष्ट सांगितलेली असते आणि ज्यावेळेस मलिकाच्या नवऱ्याचा अपघात झाला त्यावेळेस शेवटच्या क्षणी मी तुमच्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी घेईल आणि तुमच्या माणसांच्या डोळ्यात मी कधीही पाणी येऊ देणार नाही असे वचन समरने मलिकाच्या नवऱ्याला दिल्याचे आता इकडे आजी ही आता स्वानंदीला सांगते आणि खरं सत्य इथेच कळालेलं असतं. स्वानंदी आता विचार करते की मी आता ना सोडणार नाही आणि एकेकाला त्यांचे खोटे रूप समोर आणून एक एक राजवाड्यांच्या घरातला शत्रू मी समोर आणील आणि माझे या घरातील स्थान पुन्हा मिळवून दाखील. प्रेमाने आजीने आता स्वानंदीला मिठी मारलेली असते आणि त्या क्षणी आजीने स्वानंदीचा स्वीकारही केलेला असतो. आता इकडे आदिराला अर्पिता आणि मलिका यांनी स्वा रोहनपासून लांब ठेवलेलं असतं. रोहनचा आदिराला एकसुद्धा मेसेज आलेला नसतो की फोन आलेला नसतो. आणि इकडे आता अर्पिताने सुद्धा मलिकाची शपथ घालून आदिराला रोहनला अजिबात फोन करायचा नाही असे सांगितलेले असते आणि त्यामुळे आदिराला देखील आता आता वचनात अडकल्यामुळे फोन करता येत नसतो किंवा मेसेजही करता येत नसतो.
आणि दोघांमधला दुरावा वाढवण्याचे काम आता अर्पिता करत असते. इकडे तर काय बघावं तर काय, आता मंदाकिनी आणि सुस्मिता यांनी फ्लॅटसुद्धा बघितलेला असतो आणि इकडे आता फ्लॅट खूप सुंदर असल्यामुळे दोघीही खुश होतात. पण मंदाकिनीने आता आदिराला सांगितलेले असते की आता फक्त दोघेजण दूर झालेत, पण याचा अर्थ असा नाही की दोघं कायमचे बाजूला झालेत, दोघांमध्ये फक्त भांडण झालंय. मी तुम्हाला सांगते, आदिराचा आणि रोहनचा एकदा डिवोर्स झाला, त्यांचं का लग्न मोडलं रितसर कायदेशीर की लगेच फ्लॅट तुमचा झालाच म्हणून समजा. आणि त्यामुळे इकडे आता मंदाकिनीने पुन्हा रोहन आणि आदिरा कसे एकत्र येणार नाही यासाठी डावपेच सुरू केलेले असतात. आणि आता रोहनला सुद्धा मंदाकिनी आदिराला फोन करू देत नसते आणि हे आता स्वानंदीच्या लक्षात येतं. त्यामुळे स्वानंदी पुन्हा एकदा पटकन आता सरपोतदारांच्या घरी येते. रोहनला समजावण्यासाठी आलेली स्वानंदी आता जेव्हा घरामध्ये येते त्याच वेळेस आता मंदाकिनी आणि सुस्मिता घरामध्ये असताना आता स्वानंदी ही त्यांचं बोलणं ऐकते आणि आता मंदाकिनी आणि सुस्मिता हे फ्लॅट बघत आहेत आणि यांच्याकडे एवढे पैसे आले कुठून असा विचार आता स्वानंदीच्या डोक्यात येतो. आणि आई तर आपल्याला हे काही सांगणार नाही आणि आता आपल्या सुस्मिताला नक्कीच हे माहीत असेल असं त्यांच्याकडे बघून आता स्वानंदीने विचार कर केलेला असतो. स्वानंदी तिथे येत म्हणते की आई काय चाललंय, नवीन फ्लॅट कुठे बघितला आणि एवढे पैसे तुझ्याकडे कुठून आले, बांगड्याचे पैसे तर नाही ना तुझ्याकडे? तर आता मंदाकिनी म्हणते नाही गं स्वानंदी, तू काय बोलतेस. आणि लगेच आता स्वानंदी म्हणते की मग एवढे पैसे फ्लॅट घ्यायला तुझ्याकडे कुठून आले आई? मंदाकिनी म्हणते की स्वानंदी बस, मला लॉटरी लागली गं. तर आता स्वानंदीचा विश्वास बसत नसतो. स्वानंदी म्हणते हे बघ आई, काहीही बोलू नकोस. आता मंदाकिनी ती वेळ निभावून नेते, पण आता नक्कीच काहीतरी गडबड चालू आहे हे स्वानंदीच्या लक्षात येऊन स्वानंदी आता सुस्मिताला रात्री झोपल्यानंतर बोलावते आणि सुस्मिताला आता इमोशनल ब्लॅकमेल करत आता पटकन इकडे आता स्वानंदी म्हणते की अगं सुश, रोहन आणि आदिरामध्ये दुरावा वाढत चालला आहे, दोघांचाही संसार मोडायला निघाला आहे आणि जर असं झालं तर आपलं सगळं कुटुंब विस्कटून जाईल आणि बाबासुद्धा आईला डिव्होर्स देतील आणि जर असं झालं तर मग काय अर्थ. आणि आता असे म्हणत आता ज्या वेळेस आता सुस्मिताला सत्याची जाणीव होती त्याच वेळेस सुस्मिताला आता मंदाकिनी आणि मलिका दोघींही ज्या बोलत होत्या, दोघींचा आपल्या मोबाईलमध्ये कसा व्हिडिओ आला ते सगळं आठवतं आणि पटकन आता इकडे सुस्मिता म्हणते की नंदुताई अगं ऐक ना, हे सगळं करण्यासाठी यामध्ये आईची काहीच चूक नाही आहे. आई ना, आई आदिराला जे बोलते ना तर आईला तसं करणं भाग पाडव भाग पाडलं जातंय. तेव्हा आता स्वानंदी म्हणते ते कसं काय? तर सुस्मिता म्हणते कुणाला सांगू नको.
तेव्हा स्वानंदी म्हणते, काय झालं? तर आता सुस्मिता पटकन तिच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ स्वानंदीला दाखवते आणि म्हणते की मल्लिका काकूना आदिरा आणि रोहनचा संसार मोडण्यासाठी आईला पैसे देत आहेत आणि आईला त्यांनी खूप पैसे दिले आणि त्याच पैशातून आई आता फ्लॅट घेऊ राहिल्या. ते ऐकताच आता स्वानंदीला धक्का बसतो. स्वानंदी म्हणते, बघू तो व्हिडिओ. आणि स्वानंदी तो व्हिडिओ बघताच आता स्वानंदी तोंडाला हात लावते आणि खुद्द हे खूप भयंकर असल्याचे स्वानंदीच्या लक्षात येतं आणि आदिराचा संसार मोडण्यासाठी खूप खुद्द काकू पुढाकार घेऊन आईला पैसे देते आणि काही जरी झालं तरी हे सत्य आता समर राजवाड्यांसमोर आणावंच लागेल, नाहीतर अनर्थ होईल. हे आता स्वानंदीला कळून चुकतं. पटकन स्वानंदी तिच्या मोबाईलमध्ये आता तो व्हिडिओ घेते आणि यामध्ये आता मली मंदाकिनीचा सुद्धा स्वानंदीला राग आलेला असतो. रागाने आता स्वानंदी ही पुन्हा घरी जाते आणि बेडरूममध्ये आता समर हा बेडरूममध्ये असताना आता स्वानंदी ही बेडरूममध्ये येते. आजीलासुद्धा स्वानंदीने तिथे बोलावलेले असते आणि आता स्वानंदी अखेर तिथे येताच आता स्वानंदी ही समर आणि आजीला तो व्हिडिओ दाखवते आणि म्हणते की आदिराचा संसार मोडण्यासाठी रोहन आणि आदिरा यांच्यामध्ये दुरावा आणण्यासाठी मलिका काकू बघा त्यांचा व्हिडिओ आणि मलिका काकू हे आईला पैसे देऊन लग्न मोडायला निघाल्यात. ते ऐकताच आणि ते बघताच समरला धक्का बसतो. जेव्हा समर तो व्हिडिओ बघतो, समर डोळ्यावर विश्वासच बसत नसतो आणि मलिका काकू खुद्द आपल्या मुलीचा संसार मोडण्यासाठी मंदाकिनीला पैसे देऊ राहिल्यात आणि आपल्याला तर काकू वेगळंच सांगत होती, व्हिडिओमध्ये तर काही वेगळंच आहे. हे सत्य आता समर समोर आलेलं असतं. स्वानंदी म्हणते की हे बघा, तुम्ही कानावर नाही मला सांगितलं ना, तुम्ही डोळ्यावर विश्वास ठेवता आणि हा बघा पुरावा. आता यामध्ये आता यामध्ये तुमचं घ कुटुंबातील व्यक्तीच दोषी आहे आणि तुमचे कुटुंबातील व्यक्ती म्हणजे आईच मुलीचा संसार मोडायला निघाली. आता समर तोंडाला हात लावतो. आजीलासुद्धा मोठा धक्का बसतो. रागाने आता आजी ही आता मलिकाकडे येते आणि मलिकाचा आता हात धरून आजी आता मलिकाला बाहेर काढत म्हणते की आदिराचा संसार मोडायला निघालीस मलिका, अगोदर तू माझ्या घरातून चालती हो, तुला हे सगळं करताना लाज वाटली नाही आहे का? आणि खुद्द संसार मोडण्यासाठी पैसे द्यायला निघाली. मलिकाला तर धक्काच बसतो आणि हे सगळं काय चाललं मलिकाला कळत नाही. मलिका तोंडाला हात लावते आणि म्हणते की आई, अहो तुम्ही काय बोलताय? तर आजी म्हणते गप्प बस, काही बोलू नकोस.
आणि इकडे आता समर हा आता रागाने मल्लिकाकडे बघतो. मल्लिकाला काय झालं हे कळत नसतं आणि रागाने आता समर जेव्हा तो व्हिडिओ मल्लिकाला दाखवतो, आता मल्लिकाला तर धक्काच बसलेला असतो. आणि इकडे आता आदिराचा संसार आता जवळपास मोडायला निघताच आता इकडे रागाने डिव्होर्स पेपर बनवून स्वानंदीचे बाबा आता मंदाकिनीच्या हातात येऊन मंदाकिनीला डिव्होर्स पेपर देतात आणि म्हणतात की आता मी तुला डिव्होर्स दिलाय आणि या घरात तुझं स्थान कायमचं संपलंय आणि आता तुला कुठे जिकडे मोठा नवीन फ्लॅट घ्यायचा तिकडे राहायला जा, तुझा माझा संबंध कायमचा संपला, आता तू आजपासून माझी बायको नाही. डिव्होर्सचे पेपर मंदाकिनीच्या हातात पडताच मंदाकिनीच्या काळजाचा ठोका चुकतो आणि एका क्षणात मंदाकिनी डोक्याला हात लावते. आणि इकडे आता स्वानंदीने खरे सत्य समोर आणून सगळ्यात मोठे आता काम केलेले असते आणि मंदाकिनीचे सत्य समोर येताच इकडे आता पटकन समरला खरी स्वानंदी समजते आणि आपल्या आदिरा आणि रोहनसाठी आता स्वानंदीने आपल्या आईची सुद्धा पर्वा न करता सत्य आपल्यासमोर आणले हे कळताच हात जोडून समर स्वानंदीची माफी मागतो आणि समर्थने त्या क्षणी स्वानंदीचा कुटुंबातील एक जबाबदार व्यक्ती म्हणून, राजवाड्यांची सून म्हणून स्वीकार केलेला असतो. तर प्रेक्षकांनो, आता अंशु मलिका पाठोपाठ अंशुमनची स्वानंदी पुराव्यासकट कशी हकालपट्टी करणार हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्रेक्षकांनो, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की.